नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण लग्न जमा डेअरी फार्मवरती आणि शकील भाई आपल्याबरोबर खरेदी विक्री झाली शेतकरी मित्र आले तर तुम्ही महेश बघू भुण शकता व्हिडिओच्या माध्यमात आधी महेश बघा नमस्कार शकील भाई नमस्कार आ, तर कसं आहे आता सध्या आजचा बाजार थोडा शांत आहे शांत पुरेशी समाजाने पुरेशा समाजाचा बाजार व्यवसाय बंद असल्यामुळे थोडा ताज्या मशी आणि बाकड्या मशीवर एक रुपयाचा परिणाम झालेला आहे पुढे आज आज तर आज आपल्याकडे कुठून शेतकरी आले आलेट्यूब माध्यमातून लातूर शेतकरी आपल्या माता फार्म होते आणि त्यांनी एक ताजी वेलेली ताजी आणि एक सात महिने गा बन आणि दोन लाकडू मापाच्या पाळले अशा चार जनावरांची खरेदी केलेली आहे तर आज हे बाजार ते एकदम थंड झालं म्हणजे हा थोडा थंड झाला दहा हजार पाच हजार रुपयाचा फरक दहा पाच दहा हजारचा फरक झाले तर शेतकरी मित्र आले नमस्कार नमस्कार दादा नमस्कार नाव काय ऍड्रेस सांगा कुठून आलेत मी वळसांगवी नगर तालुका लातूर जिल्ह्यावर तर काय खरेदी केलं आपण आता मी दोन मशी आणि दोन वगैरे खरेदी केलं आता शकील भाई एकाच शेतकऱ्यांनी खरेदी केलं का दोन शेतकऱ्यांनी ग्रुपने आले होते हा दोन जणांनी मिळून खरेदी केले सचिन भाऊने ताजी मैच खरेदी केली आहे सत्त्याण्णव हजार रुपयाला भाऊला ही दिलेली आहे दहा लिटरची बोली अंगाची साडाची आणि मैच बांधे प्रकार काय जरी नाही सत्त्याण्णव हजार रुपयाला फक्त इपीवर आल्यानं सचिन मैच दिली छत्तीस बांधा मैच दाखवा नंतर तू मैच बघा दहा लिटर शिंगडी पगडी बघा अजून आता टाइम येते किती दिवस टाइम बाई गेला अजून आज ते दहा दिवस टाइम आहे प्युअर आहे एकदम एकदम प्युअर आहे आणि एक सात महिन्याची ती पण प्युअर आहे ती पण शकतो मित्रांनो बघू शकता अशा मशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तिच्या माता डेअरी फार्मला व्हिजिट करा तुम्हाला अशा मशी भेटून जाते आता बघू शकता नंतर या संपूर्ण प्युअर मधील मोरा म्हशी आहेत आणि एक नंबर क्वालिटीत म्हशी आपल्या तुम्ही शेतकऱ्यांनी खरेदी केल्या तर ही बाई किती महिन्यात घाबर्याची एक ताजी दोन भाकडा आणि दोन वगैरे त्यांनी आपली खरेदी केले तर ही तुम्ही खरेदी केली दादा तर काय रेटला घेतली बाई पंच्याहत्तर हजार रुपये दिली सात महिने चेक विक करून घेतले मित्रांनो बघू शकता विश्वसनीय व्यवहार आपला जिजामाता डेरी डेअरी फार्मर केला जातोय म्हैस एकदम मोठ्या मापाची आहे आता सध्याच्या रेट मध्ये जर ताजीला जरी असते विकायला तर काय रेटली असती पंच्याऐंशी हजार रुपये होती शांत रुपयात दहा हजार बरी बस ती पण आता याच्या दोन वगैरे आहेत बाई आपल्या डेअरी मार्फत खरेदी खरेदी तर यांचं काय रेट निघातले आता वगैरे एकसष्ट हजार एकसष्ट हजार लागवडीच्या मापाच्या वगैरे त्यांनी खरेदी केले बघू तर दादा आपण झालेले व्यवहार समाधानी समाधानी एकदम व्यवस्थित शेतकरी बांधवला काय सांगता येईल शकेल भाजी व्यवहार विषय घोडेगाव बाजार विषयी सोड सोड तुमचं समाधान झालं ना बघू शकतो मित्रांनो तर कॉन्टॅक्ट नंबर नंबर आहे एक्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच आपल्याकडे कंटिन्यू माल अव्हेलेबल अवेलेबल असतो आणि आपलं लोकेशन आहे श्री क्षेत्र शनी शिंगणापूर जवळ घोडेगाव तालुका नेवासा जिल्हा इलेनगर आणि महाराष्ट्रामध्ये शहा फोटो ठेवली गेलेली आहे का बाजार बंद आहे बाजार बंद आहे तर आपल्या घोडेगाव बाजार हा कशामुळे बंद राहणार नाही आणि हा शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याच्या मालाची पूर्ण घरी जाईपर्यंत जबाबदारी आपली जमात फामच्या असते आपल्या मार्केटच्या पावत्या असतात आपल्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट असतं त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त येऊन खरेदी करावा शेतकऱ्याला योग्य दरात माल खरेदी करून दिला जाईल तर मित्रांनो आपल्या जे डेअरी फार्मचा व्हिडिओ आलेला आहे गोठ्यावरचा जर तुम्हाला तो बघायचा असेल तर इथं वरती लिंक दिली ती हो जाऊन बघा आपल्या गोठ्यावर पण माल विक्रीसाठी अवेलेबल आहे